गावकार केचो मानाचो भेटो.
काय
अगो गावकार केचो मानाचो भेटो तो तुका कशाचा काय कळताला?
मानाचो फेटो? यो यो मानाचो फेटो.
हो मानाचो भेटो गावकार केचो.
ओ कसलो मानाचो फेटो तुमचो यावरच खोटो.
माझं व्यवहार खोटो?
तर
अगो माझं व्यवहार खोटो ना तुका गावला गावकाराचो भेटो.
गावकराचो भेटो, गावकराचो भेटो, त्याच्यापेक्षा कुत्र्याचो पेटो बरो होतो.
हो गावकाराचो हो वाजग्या तू माका दुसऱ्याचा भेटो तुका काय वाटला काय?
सांगतात माका, तुमका सांगताय मी. काय करतात तुम्ही? बक्षीस देवाचं मारून
आता तुझं मुंड करून नाही टाकलंय तर माका विचार.
कोणा
तू माका कुत्र्याचा भेटो म्हणताय? तुका काय वाटलं?
ओ घरवाल्यानो, ओ घरवाल्यानो, अरे देवा काय रे झाला, गेले ओ गेले, आता मी काय हो करू? तू नुसतं कंटाळला. काय करतलय सांगा? आणि कसं संसार करतलय? केव्हा केव्हा तर असं वाटतं जाऊन काहीतरी जीव देवतो, पण किती दिले नाही. बाय माणसाची दाद आमची. आणि माका माहिती आहे जर जाऊन जीव दिला तर लोक बोलाक मोकळी, काय गे बाये केल्यान, किती गे बाये जीव दिल्यान, म्हणान जीव दिले नाही. कोण रे, काय रे? हा बघल्यात मा ह्यांच्या वाटा अजून मिशिया येऊ नाही आणि हे वासग्या इले वासग्या इला माका म्हणतो. त्या बरे वासंती देई वासंती देई म्हणत. हा आता वासग्या झालोय. ह्यांचा तरी काय चुकला ऐकल्या? हा ह्यांचा तरी काय चुकला? कसा असता घर फिरला का घराचे वाशे फिरतात, आमचे तसेच फिरले. म्हणा म्हणा वासग्या म्हणा. हम्म पण माका वासंती देई तेव्हा कित्या म्हणत? हा माझ्या देईचा वारा, देईचा साक्षीच्या कारकिर्दीचा वारा म्हणान माका सगळे वासंती देई म्हणत. आणि आता सगळे वासग्या म्हणतात, वासग्या. या कोणी सगळा केला माहिती आहे? यो सगळं सत्यानाश केलो आमच्या घरवाल्यान. या घरवाल्यान सगळी माझी वाट लावल्यान, म्हणान खंय जीव दिवसा सारखं वाटतं माका. हा हो तुमका सांगतोय इतके स्वर्गात इल्ले माका, पण इल्ली इल्ली स्वर्गात मी मोडून घातलंय. शेवटी बापूस माझो कंटाळलो, म्हणालो वासंती अगो हाडलेलो हाडलेलो ते परतून नाही तर. हा आता काय जर मी तुझ्या भानगडीत पडायचंय नाही. शेवटी झाला काय, माझ्या बरोबर ती सगळी पोरं लगीन करून गेली आणि मी रावले घरात. बापूस वैतागलो माझो आणि माका सांगल्यान वासंती आता जो नवरो हाडतलोय त्याका जर मोडून घातलंय तर मी तुका मोडून घालतलय. म्हणाल काय करतलय, बापाशी भियालय आणि या हळकुणाच्या गाठी शळकुण मारान घेतले. ऐकल्या हा कसो संसार करतले ह्याच्याबरोबर? हा बक्षीस तेव्हा येतो नागोबा, बक्षीस तेव्हा येतो नागोबा, घरात इलो का नुसतं डुलत डुलत नुसतं येतो. हा म्हणाल संसारात कंटाळले आम्ही. पण आता ठरवलंय एक तर ह्याका सरळ करतले ते, नाहीतर मी तिथे जाऊन जुडतलय. हम्म आता ह्याचं ऐकायलाच घेऊच नाही सोय. ह्याका आता सकाळी सांगले, हम्म सकाळी सांगले, आज महिनो झाला ऐकले महिनो. योग माणूस आमच्या दारावर परत विचार घेणार नाही. सगळ्यांना माहिती आहे देवाच्या घरा. हा माझ्यावरची देवी आणा सगळ्यांची अडीअडचणी दूर करता. म्हणून लोक आमच्या दारार ये, पण आज महिनो झालो योग माणूस आमच्या दारार येणार नाही. किती येतो माका सांगा, किती येतलो? उमऱ्यार पाऊल खेळल्यानी त्या घरभर दारी येतो वास. हा कोण हे का देवाचा घर म्हणतलो? माझो सासरो बरो होतो ऐकल्यात मधू मधू. हम्म या मधून सगळ्या करून ठेवल्या देवदेवस्कीचा, म्हणून आमची पोटा भरतो. आणि सासू माझी माली, तिच्यावर पहिला वारा होता, आता माझ्यावर येता वारा. हा ह्याका सांगलंय कोण येणच नाही तर योग धरून तरी कोणतरी हाडा. सांगान गेलो ह्यो बाहेर पडान. आतापर्यंत पण तो असा खय माका माहिती हा, तो खंय तरी घेऊन पडलो असतो. हम्म आता थोडा वेळ वाट बघतोय, वाट बघून जर नाही इले शोधून गावचा लागताला.
धुंद एक मी स्वैर झोकितो मध्याचे प्याले, मध्याचे प्याले, मध्याचे प्याले, मध्याचे प्याले. धुंद एक मी, धुंद एक मी, धुंद एक मी स्वैर झोकितो मध्याचे प्याले, मध्याचे प्याले, मध्याचे प्याले.
बोले तो एका मारता तो फक्त येवची खोटी वासगो इलो वासगो इलो आरड मारूक सुरुवात केली. अरे माझ्या बापाची काय मला माझा नाव ठेवला वासुदेव. माझ्या देव काय नाही पण वासू तरी मना मरे. वासगो काय म्हणतात? बोले तो असं पुढे तुझा कासाचा भाग आहे ते ये पुढे.
आज असा कसा जमीन किती हलाक लागली? जमीन हलता काय मी हलतोय, कायच समजणार नाही. ह्या स्वप्नाशिवाय नेमक्या काय हलता तर समजत नाही. आता जाग्यावर गेला. हम्म, आता समजला. मी हलणार ना, जमीनच हलता. मी कसं हलतलय? जमिनीकडे आता सवय झाली हलाची हलाची कितकी हलता ती हलानी. अरे वा, केव्हाच बरं घराकडे येईल. बघल्यात कितक्या जरी घेतलाय तरी घराकडे येतोय, इसरातय नाही, घराकडे बरोबर येत. असा कसा दार बंद कित्याक? ह्या बाहेर माणसा कितके वेळा सांगलाय, अगं माझ्या गावकाराचा घर दार बंद ठेवू नको. सदान कदा दार बंद ठेवता आणि या भोवत असता. खुल्ला दार बंद केला आणि पाटला उघडला का त्या काकीकडे जाऊन बसला. हे फुतू फुतू करीत राहिला. हे सून उठला का त्या मावशाकडे जाऊन बसला, पानाक चुने लायत. काय सांगतो या बाहेर माणसाक, काय नको ते घाणेरडे सवय लागली होती. ह्याका सांगलंय दार उघडा ठे, पण ह्या घरात असा काय खय गेला, हात घालून बघ. वासंती
हिला आमचं तरांग हिला तरांग
माझी वासंती,
नागोबा डुलता बाहेर.
काय इतको मायेन हात घातले दार उघडणार नाही. ह्या घरात असा काय ना, ह्याका असो साथ घालून उपयोगाचो नाही. जसो रोज साथ घालतोय तसो एका साथ घालू त्या घारी सारख्या त्याला दार उघडू. गो वाच घ्या
किती मग मारतात
वसार तुझ्या तोंडावर पडली ती दार उघड, तो सक्को गो बाहेर इलो.
हो लोकांची तुला लागतो काय काय
होय म्हाका का माहिती नाही, तो सक्को गो बाहेर इलो, दार उघड.
ढकलून पुढे या.
काय ढकलून पुढे ये. आज माका ढकलूक तोल नाही, ती आज उघड.
रोज मी उघडतोय मग तुम्ही उघडा.
जसा रोज उघडताय तसा आजही उघड.
मी उघडूतय नाही सर.
वाजग्या तुका बऱ्याने सांगताय दार उघड. जर दार नाही उघडलं लक्षात ठेव, कसा दार उघडत नाही ताबो
येथून टाका.
इथून टाकू या उघडूचाय नाही.
हम्म, उद्या बापाशी घेऊन या.
आता तसाच करतले. आता मी या दार कसा उघडताय ता बघ. ए बाबा माका वाईट मदत कर, माका दार उघडूचा. या वाईट मदत कर, माझं सोनं होतो ये मरतय चल ये वरतो. दार पेचून घाल, कसा उघडणार बघ. घाल पेचून.
ये बारक्या, अरे पाटल्या नारळाचं बोंडो पडलं, घेऊन ये.
शिरा पडली तुझ्या तोंडात ती.
कुठे गेलो यो?
अगं मी पडलोय त्या बोंडा पडलो सांगतोय. काका तिया बोंडो केलोय तसा ती ऐकत आज तुका ठेवता नाही शिल्लक.
करता काय
माझा दात या उघडणार म्हणजे काय? ए बाबा, आज नका मदत कर, दात पेचून मदत कर, दात पेचून घाल घाल.
देवा? ओ वास पडली यांच्या तोंडात. ओ भावाजीनो, ओ हरे, ओ उठा मो,
खायचा भावाजी काय आला तुझा?
उठा पहिले, उठा,
अगं
उठा. वास पडली त्यांच्या तोंडात ती. उठा मो, उठा पहिले. काय करतात काय ते?
अगं रावशीत काय नाही, मी बरोबर उठतोय.
मडी घालता सर.
कमाने घालताय मी, कमाने घालून बैल आहोत.
उठा पहिले.
अगं राव उठतोय.
खाऊ मेल्या कुत्र्यांचो
असं असं काय करताय? माका का उठवा घेणार ना?
काय घडलं पहिले?
अगं माझे पाय घालता जावं.
तुमका जितक्यांदा सांगलोय आपणास जमताना आपण घेता नाही, घेतात ना घेतात, पाणी घालून तरी घ्या.
काय झालं रो तुका काय समजता?
काय
कसा घ्यायचा तर तुका समजता? ती कधी घेतलंय तुका माहिती आहे? अगो घेवचा असला तर पाणी शोध घेऊ आहे.
काय
पाणी घालून घेतला का पचपचीत लाग.
होय होय, संसाराला आमचं पद पती त्याचा काय
अगं संसार पचपचीत कोणामुळे आला? माझ्यामुळे.
तो कोणत्यामुळे झालो?
संसार पचपचीत झालो तुझ्यामुळे.
माझ्यामुळे झालो.
खायची झक मारलं तुझ्या लगीन केलंय.
होय होय, म्या झक मारलाय खरी समजलात मा.
या माझ्या घरात दिलं आणि माझं सगळं सत्यानाश केलाय.
मी सत्यानाश केलं तुमचं सत्यानाश मी काय केलंय हो?
तू तू माझा सत्यानाश केलाय.
काय तुमचं वाईट केलं?
काय केलाय? अगं माझा घर भरान दार होता होता घर भरान दार होता होता माझ्या.
काय या अगदी खरा,
तू इले आणि सगळं सत्यानाश माझं झालो.
या अगदी खरा सांगतो, ऐकलात मा.
मी घेतलंय का खराच बोलतोय, खोटा कधी बोललोय?
यांचा पहिला घरभरान दार हवा होता. मिरगाच्या पहिल्याच पावसाळ्यात बघलोय, घडघडान पाऊस लागलो आणि डोंगरा डोंगरावर पाणी इला, पुढल्या दार शिरला आणि पाटल्या दारान बाहेर पडला. सांगतात माका.
अगो पुढल्या दारान शिरण पाटल्या दारान बाहेर पडला होणार बरा झाला. मध्ये तुम्हाला आपला घर कोसळला होता.
होय तर त्या कोसळाकच होया होता, समजलात मा.
हो कोसळला होता काय काय होता काय ना होता माझ्याकडे?
आणखी तुमच्या घरात काय होता हो? काय काय विचार होता?
अगं राशीच्या राशी होते भाताचे, मुडियाचे मुडिये लावून ठेवले होते.
राशीच्या राशी कसले राशी? सगळ्या घुशी होत्या, घुशी.
अगं सगळ्या घुशी तियात मेल्या पाय घुशी.
काय म्या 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 पाय पुसा, म्या पाय पुसा.
तू पाय पुसा माझ्या घरात
तुमचं मी काय वाईट केलंय हो?
काय तुमचा पुसतंय सांगा मी तुमचं काय पुसतंय?
अगं तू धडा दिले होता ना होता तितक्या खायचा खाई गेला.
काय
तुझ्यामुळे हा सगळा झाला. ऐकलंय?
म्या पाय पुसा?
तू पाय फुसा तू, आणि मी बरोबर उभं होतलोय.
अय, उभे राहा, पाय फाटला, उभे राहा. म्या पाय पुसा.
तू पाय फुसा.
माका सांगा, तुमच्या उमऱ्या पाय पुसना तरी होता पहिला पाय पुसा.
गवाज घ्या.
काय
तू सांगताय माझ्या उमऱ्यावर पाय फुसणार होता.
काय होता?
अगं पाय फुसा होते तर काय होता?
सासई चटणी खाल्ल्या दाढियाची झाला.
अगं झाली ते चर्दी पाय फुसणार होती ना तो.
होय होय हो सांगतोस माका.
आणि तू माका सांगताय पाय फुसणार होता म्हणाल.
ओ तुमच्या
गो जास्तीच या माका बोलाक लावू नको.
कित्या कित्या
येऊन जाऊन माझ्या स्वराचा जर बोलशी ध्यानात ठेव, गुटली करून टाकीन.
हम्म काय करता तुम्ही? माझी कुठली तुम्ही करताल्या?
गो मी सोनं घेतोय, मी सोनं घेतोय, तुझ्या बाप्पाचं घेतोय, मी माझ्या पैशाचा घेतोय.
ओ हम्म उपकार करतात माझ्या माझ्या बापाशी नाव पुढे काढू नको. हा तुमचं काय वाईट केलं माझ्या बापाशी?
काढतलोय काय करतलोय?
काय तुमचं वाईट केलं?
अगं काय माझा बरा केल्या, काय बरा काय केला माझा?
काय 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 वाईट काय वाईट केलं सांगा पहिलं, काय वाईट केल्या?
काय वाट केलं?
हा
अगं तुझ्या बापाशी माका काय दिला?
काय दिल्या?
तुका जर सोडला तर मग तुझ्या बापाशी माका काय दिल्या?
हम्म काय दिल्या?
काय दिल्या?
खाऊन निघणार होतो माझ्या बापाशी समजल्यात मा.
हो
हा माका आंब दागिने घातलेल्या सगळं ऐकून खाल्ल्या तुम्ही.
अगो दागिने घातले ते तुका घातल्या, आपल्या चेडवाक सजवून घालेल्या, माझ्या का उपकार केल्या?
हो हम्म यादा माका चढू दिल्यान मा. आणखी आणखी काय तुमचा वया?
काय माझ्यावर उपकार करू ना? माका काय दिल्या? माका काय देऊ नाही असा?
तुमका काय दिला? तुमका दिला सगळा तुम्ही सोऱ्यात झालेले आहेत. आणखी काय करताले?
हो मी स्वतः घालव नाही.
तर
तू सांगताय मी दाग दागिने इकून खालोय, इकून तसे खाऊक नाही सर.
काय केले? तर काय केलं?
अगं लाख सांगायला लागले गावात चोरी जातात.
हा आणि
मी ऐकलंय, धावत धावत घराकडे येईलय, होते तितक्या तुझ्या दागिने लागी केलंय, घरा निघलाय त्याचा पैसा घेतलाय आणि रोज जातोय तेव्हा ठेवलेला.
आणि आणि होय होय उद्या हाडून जाय तुका दिसतंय समजतात ना सांगतात माका.
काय
हा आणि माझ्या बापाचं नाव घेता नाही समजलं मा. माझा बापू तुमच्या दारात जाऊन नाही होतो.
अगं तुझा बापूस माझ्या दारात इल्ला, माझ्या उमरातली माती घेऊन गेलो.
हो माती घेऊन गेलो.
रोज येऊन येऊन सतत होतो.
होय होय माती आली आणि धोंड माझ्या गळ्यात बांधल्या हो.
अगं या धोंडा गावला होणार तुझा चालला समजलं?
हो तुमचो पुढारी इल्लो तो पुढारी हातात माझ्या पहिलो गाव समजलं मा.
काय करतलाय त्याचा?
तुमचो पुढारी आणि तुमचा बापू दिसलो माका भाकरी घालू.
अगं काय करतलाय काय त्याचा तू?
काय तुमच्या बापाची तोंड नटान खटान नंदी बरा बघा बघू गेलो.
काय हो माझ्या बापाची नंदी बाहेर उठतोय.
येतो मोठो फेटो बना इल्लो, येतो फेटो बना.
अगं फेटा मला इल्लो. अगं त्या फेट्याची तुका काय माहिती आहे?
काय असा कसलो
अगं फेटो कसलो तो? तुका काय वाटलं असं तसं भेटो, असं तसं भेटो?
कसलो फेटो कसलो फेटो
अगं तो असं तसं भेटो नाही, गावकार केचो मानाचो भेटो.
काय
अगं गावकार केचो मानाचो भेटो तो.
एका पेट्याचा काय कळताला?
मानाचो फेटो यो यो मानाचो फेटो.
हो मानाचो भेटो गावकार कसो.
ओ कसलो मानाचो फेटो तुमचो यावरच खोटो.
माझं व्यवहार खोटो, अगं माझं व्यवहार खोटो का गावला गावकाराचा भेटो.
तर गावकराचो बेटो, गावकराचो बेटो, त्याच्यापेक्षा कुत्र्याचो पेटो बरो होतो.
हो गावकाराचा हो वाजग्या, तू माका दुसऱ्याचा भेटवताय, तुका काय वाटलं काय?
सांगतात माका, तुमका सांगताय मी. काय करतात तुम्ही? बक्षीस देवान तुमचे मारून
आता तुझं मुर्द करून नाही टाकलंय तर माका विचार.
हो ना.
तू माका कुत्र्याचा पेटवताय म्हणून
ओ घरवाल्यानो, ओ घरवाल्यानो, अरे देवा काय रे झाला, गेले ओ गेले, आता मी काय हो करू? ओ भावाजी बघा हो काय झालं. असं असं
एका बाप मारतोय गो. काय झाला तुला? कोण झाला तुला?
तुमचं बापूस नेलो धंदा
आणि ते मग आता बाप मारतोय. अगं वाईट ढुकललंय तुका का बघवत नाही.
उतारला काय काय यांचा पडल्याबरोबर काय पाणी ओतलं.
आणि माका सांगो पाणी किती माझ्यावर ओतलंय आणि किती ओतलंय माझ्यावर?
उतर पहिले उभे राहा बाबा घ्या.
अगं काय झालं काय?
अरे रे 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 रे, तुमका कितक्यांदा सांगलंय घ्या आणि सगळं घरात या निजा.
अगं मी सांगतो घरा का देतोय,
वाटेत खंय पडल्यात माका सांगा.
वाटेत पडलेलं मी.
ओ ह्यो कुत्र्यान उद्योग केल्यान.
अगं काय करून गेलो काय समजत नाही.
हम्म नशीब तोंडात करूक नाही.
हो काहीतरी सांगा नको.
काय हो तुमका सकाळी काय सांगलेलं मी?
काय गो सकाळी काय सांगलेलं?
काय सांगलेलं?
अगं काय सांगलेलं माझ्या आता लक्षात नाही.
लक्षात ठेवून घ्या त्याला. आज महिना झालो योग माणूस आहे परत घालून गेला नाही. हा कसा पोट भरताला?
अगं आता लॉग येणच नाही ते का मी काय करू?
काय करू?
रोज सकाळी उठतोय घराच्या बाहेर पडतोय, कोणा गावतलो म्हणा, कोण गावला नाही, नाही गावलो तर मग घोटभर घेत आणि घरा घेत.
हम्म हो आता तुमच्या काही एक गावचं ऐकलं ना, आता माकात हातपाय हलवय.
गो ते काय करतो लाट पाहिलं हलयताय तितक्या खूप झाले
काय काय करतोय? त्या वैल्या वाटा साखर पुढं थंय जातलंय मी आणि एकाच तरी थोडी वाटलं ऐकलं ना.
साखरपुडो. गो त्या नेमक्या कोणा हाडूक जाताय का साखरपुड्याक जाताय का आधी सांग.
हारतलंय म्हणजे हारतलंय.
बघताय आता कोणा घेऊन येतोय काय करतोय का.
आता तुम्ही घरात राहा आणि माझी सगळी कामं तुम्ही करा ऐकल्या.
तुझी कामं मी करू, एकाच तरी घेऊन यावं लक्षात घे.
आता मी आता योग तरी माणूस धरून आणतोय बघा, एकाच तरी तुम्ही शांत घालता बघा.
आता गेला मग या कोणाक घेऊन येतात. माका घरातली कामं करूक सांगलं ना, मी घरातलीच कामं करतोय. बघतोय आता कोणाक घेऊन येतात.